तर आज आपण मस्त असे मऊ लुसलुशीत मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मोदक जेवढे सुरेख दिसतात तेवढेच खायला खूप छान लागतात. ukdiche Modak बनवणं खूप सोपं आहे, अवघड जसं काहीही नाहीये. एकदम सिंपल पद्धतीने आपण हे मोदक बनवू शकतो. तर आपण आज मस्त असे कळीदार मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या दिव्यांकुर किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने ukdiche Modak कसे बनवायचे ते पाहणार आहोत. काही दिवसांमध्येच आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत. गणपती बाप्पासाठी मस्त असा मऊ लुसलुशीत मोदक कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. मोदक बनवणं फारसं अवघड नसतं, खूप सोप्या पद्धतीने आपण मोदक बनवू शकतो. फक्त मोदक बनवताना साहित्य आणि प्रमाण व्यवस्थित घेतलं आपले मोदक मस्त मऊ लुसलुशीत कळीदार तयार होतात. तर आज आपण मस्त असे कळीदार मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. ukdiche Modak कसे बनवायचे ते पाहूयात आणि पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण ukdiche Modak कसे बनवायचे ते पाहतोय. तर ukdiche Modak बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर सारण तयार करण्यासाठी मी गॅस पेटून गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढईसुद्धा आता व्यवस्थित तापलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचंय. मोदकाचं सारण तयार करताना तुपाचा वापर जास्त नाही करायचा, नाहीतर मोदक असे तेलकट तेलकट होतात. त्यामुळे मी इथे एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा खसखस घालून घ्यायची आहे. खसखस भाजताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे खसखस. खसखस जास्त डार्क रंगावर नाही भाजायची, हलकीशी भाजून घ्यायची आहे. तर आपली इथे पाहू शकता इथे हलकीशी खसखस भाजून झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तीळ घालून घ्यायचे एक चमचा. तीळ घातल्याने मोदकाचं सारण खूप छान असं लागतं आणि मोदक खाताना आपल्याला खूप मस्त लागतात. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडेसे गावरान तीळ टाकून घेतलेत एक चमचा. आता तीळ आणि खसखस व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे एक मोठी वाटी ओला नारळ घेतलेला आहे. हे नारळ मी किसून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही विळीने सुद्धा किसून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये वाटून देखील घेऊ शकता, पण मी इथे असं किसणीच्या मदतीने किसून घेतलेलं आहे. मोदकासाठी मी इथे दोन नारळाचा वापर केलेला आहे. ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचंय. नारळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये घालू शकता. तुम्हाला जर कमी मोदक बनवायचे असतील तर तुम्ही एक नारळ देखील वापरू शकता किंवा दोन नारळ किंवा जास्त देखील वापरू शकता, तुम्हाला जर नारळ जास्त खायला आवडत असेल तर. पण मी इथे दोन नारळाचा वापर केलेला आहे. तर आता ओला नारळ आपण एक मिनिटांपर्यंत कमी गॅसवरती परतवून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं सारण जास्त चिकट चिकट राहत नाही आणि सारणाला जास्त पाणी राहत नाही, व्यवस्थित असं सुक्कं सारण तयार होतं.
तर इथे पाहू शकता एक मिनिट झालेला आहे आणि आपलं नारळ इथे व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही एक मोठी वाटी मी इथे नारळ घेतलं होतं, ओलं नारळ. तर एक छोटी वाटी मी ह्याच्यामध्ये गूळ घालून घेत आहे. तुम्हाला जर गूळ जास्त आवडत असेल खायला तर तुम्ही जास्त घातला तरी चालेल, पण एक वाटी गूळ याला पुरेसा होतो. मोदक व्यवस्थित असे गोड होतात, जास्त गोड पण नाही आणि कमी गोड पण नाही, मीडियम असे इथे मोदक तयार होतात. पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही आणखी ह्याच्यामध्ये गूळ ॲड करू शकता. त्या गूळ आणि ओलं नारळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय की जेणेकरून आपलं सारण मस्त असं एकजीव तयार होईल. गूळ आणि नारळ परतवत असताना आपल्याला गॅस स्लो ठेवायचा आहे किंवा मीडियम ठेवायचा आहे, मोठा गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर सारण करपू शकतं आणि सारण कडक कडक देखील तयार होतं. बऱ्याचदा काय होतं, मोदक बनवताना आपलं सारण मऊ लुसलुशीत असं तयार होत नाही, कडक कडक तयार होतं. तर त्याचं कारण सारण आपण जर जास्त प्रमाणात शिजवलं तरीसुद्धा आपलं सारण कडक कडक तयार होतं. फुल गॅसवरती जर आपण सारण शिजवलं, सारण आपल्याकडून करपल्या गेलं तरीसुद्धा आपलं सारण कडक कडक तयार होतं. मग आपल्याला हे सारण मोदकामध्ये भरता येत नाही आणि आपले मोदक असे कडक कडक तयार होतात. आणि ukdiche Modak सारण कडक असल्यामुळे बाहेरनं फुटतात. त्यामुळे काय करायचं, इथे मीडियम गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाणी आटेपर्यंत आता हे आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं सारण बऱ्यापैकी सुक्कं झालेलं आहे. जे गुळाचं पाणी होतं ते व्यवस्थित इथे आटलेलं आहे, पाहू शकता इथे तुम्ही. आणि अशा प्रमाणातच आपल्याला सुक्कं असं तयार करून घ्यायचंय. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. विलायची पावडर सगळ्यात शेवटी टाकायची आहे. सारण शिजत असताना जर तुम्ही विलायची पावडर टाकली तर त्याचा फ्लेवर सगळा निघून जातो, त्यामुळे शेवटी टाकायचं आहे. त्याचा फ्लेवर व्यवस्थित असा आपल्याला मोदक खाताना येतो. तर आता एकदा मिक्स करायचं आहे विलायची पावडर ह्याच्यामध्ये. तर पाहू शकता मोदक तयार करण्यासाठी सारण अशा प्रकारे इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पातळ नाही आणि एकदम सुकं पण नाही. तुम्ही जर जास्त सुकं बनवलं तर हे सारण कडक कडक असं तयार होतं आणि जास्त पातळ बनवलं तर मोदक बनवल्याच्या नंतर जेव्हा आपण मोदक उकडतो तेव्हा ते सारण पूर्ण त्या मोदकच्या बाहेर येतं आणि आपले मोदक फुटू शकतात. तर त्यामुळे सारण आपल्याला अशा प्रमाणात शिजवून घ्यायचं आहे. आता हे सारण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण मोदक बनवण्यासाठी उकड काढून घेऊयात.
तर आपण आता इथे मोदकची उकड काढणार आहोत. पण काय होतं, बऱ्याचदा मोदकची उकड काढताना आपण त्यासाठी पीठ कोणतं घ्यावं, तांदूळ कोणता घ्यावा, खूप मोठा आपल्याला प्रश्न पडतो. प्रत्येक वेळेस आपण मस्त असा सुगंधित तांदूळ घेऊन येतो, तो धुतो, तो वाळवतो, त्याच्यानंतर तो आपण गिरणीमधनं दळून आणतो. तर एवढं सगळं न करता पण आता तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने अगदी झटपट असे मोदक तयार करू शकता. तर आज आपण इथे तयार पिठाचे मोदक बनवणार आहोत. एक किलोच्या पॅकेटमध्ये, अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये तुम्हाला हे तांदळाचं पीठ किराणा दुकानामध्ये सहज भेटून जाईल. तर मी इथे अर्धा किलोचं पॅकेट आणलेलं आहे. हे तांदळाचं पीठ खूप असं सुगंधित आहे, याच्यावर नावच तुम्ही बघू शकता, सुगंधित मोदक पीठ. ह्या पिठाचे मोदक खूप असे सुंदर होतात, मस्त असा मोदकाचा भारी वास येतो. तर आपण आज ह्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. ह्या पिठाचे मोदक खूप छान टेस्टी होतात, अगदी झटपट तयार होतात ह्या पिठाचे मोदक. तर आता ह्या पिठाचे आपण उकड कशी काढायची ते पाहतोय. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस पेटवून. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला मोदक तयार करण्यासाठी जी उकड आपण तयार करतो ती व्यवस्थित जमत नाही. त्याला कारण म्हणजे एक तर पिठाचं प्रमाण व्यवस्थित नसतं किंवा पाण्याचं प्रमाण व्यवस्थित नसतं किंवा दोघांचंही प्रमाण आपल्याला व्यवस्थित घेतलं ते पीठ आपण कसं शिजवतो, एक तर ते पीठ शिजवलेलं नसतं, त्यामुळे ते आपले मोदक चिरतात, फुटतात, व्यवस्थित त्याची पारी बनवता येत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित असं माप घ्यायचंय. तर मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने तुम्ही तांदळाचं पीठ घ्याल, एक वाटी, दोन वाटी, तीन वाटी, त्याच वाटीने आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे एक छोटी वाटी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. त्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर मी अडीचशे ग्रॅम पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचे कढईमध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचंय चवीपुरतं. त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचाच आपल्याला तूप घालून घ्यायचंय. जास्त तूप घालायचं नाही, जास्त जर तूप घातलं तर आपले मोदक तुपाने सुद्धा चिरतात, व्यवस्थित येत नाहीत, तेलकट तेलकट असे तयार होतात. आता ह्या पाण्याला व्यवस्थित अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि मगच त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय. तुम्ही जर थंड पाण्यामध्ये किंवा अशा कोमट पाण्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं तर तुमचे मोदक अजिबात चांगले येणार नाही, ते शंभर टक्के चिरणार, व्यवस्थित होणार नाही, त्याची चवसुद्धा पूर्णपणे बिघडून जाईल. त्यामुळे पाण्याला जेव्हा उकळी येईल खळखळून तेव्हाच आपल्याला त्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. अशा प्रकारे जेव्हा पाणी उकळल तेव्हाच आपल्याला त्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय. तांदळाचं पीठ घालत असताना दुसऱ्या हाताने, एका हाताने तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने त्याला चमच्याने ढवळत राहायचं आहे, कारण त्याच्यामध्ये पटकन गाठी होतात. असं केल्याने ह्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. आपण जेव्हा पीठ घालतो तांदळाचं तेव्हा गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. अशा प्रकारे गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या पिठावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. त्याने काय होतं, पिठाला छान वाफ बसते आणि आपलं पीठ मस्त असं शिजलं जातं, कच्चं कच्चं पीठ राहत नाही. त्यामुळे गॅस बंद करायचा आहे. तर दोन ते तीन मिनिटं मस्त अशी या पिठाला वाफ देऊन घ्यायची आहे. तर ते बघू शकता दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेऊया. तर आपल्या या पिठाला व्यवस्थित अशी वाफ बसलेली आहे. पीठ एकदा आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करताना थोडंसं त्याला चमच्याच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. आता हे पीठ मिक्स करून झालेलं आहे. हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे पीठ ओतून घेऊया. तर हे पीठ एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला गरम गरमच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एका वाटीचा वापर करत आहे. तर वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ गरम गरमच असं मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ हे मऊसूद मळलं जातं आणि हाताला चटके देखील बसत नाहीत. त्यामुळे वाटीच्या साहाय्याने पटपट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला गरम गरमच असं हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. इथं काळजी घ्यायची आहे की आपला हात भाजणार नाही. मस्त असं हे पीठ आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एकदम असं मऊसूद करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला याच्या पाऱ्या व्यवस्थित करता येतील आणि मोदक आपले मस्त असे कळीदार तयार होतील. तुम्हाला जर पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर पीठ मळताना तुम्ही पाण्याचा हात देखील लावू शकता, पण पाणी गोमट असलं पाहिजे. गोमट पाण्याचा तुम्ही हे पिठाला हात लावू शकता आणि पीठ असं मऊसूद तयार करू शकता. तर ते पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला एकदम मऊसूद असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता असा चिकटपणा त्या पिठामध्ये आला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे.
आता हे मळलेलं पीठ आपल्याला एक लगेचच्या लगेच एका वाटीमध्ये ठेवून घ्यायचं आहे, कारण बाहेरच्या हवेने लगेच ते पीठ सुकतं आणि मग आपले मोदक व्यवस्थित येत नाहीत. त्यामुळे हे पीठ आपण लगेच आता एका वाटीमध्ये झाकून ठेवूयात. तर पीठ ठेवण्यासाठी मी ते एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीमध्ये हे पीठ ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये हवा जाणार नाही आणि आपलं पीठ कडक कडक होणार नाही. आणि आपलं पीठ झाकून ठेवल्याने मऊ लुसलुशीत राहतं आणि आपल्या पाऱ्या किंवा मोदक अजिबात फाटत नाहीत, चिरत नाहीत, तुटत नाहीत, व्यवस्थित असे मस्त कळीदार इथे आपले मोदक तयार होतात. तर इथे पाहू शकता आपलं सारण देखील व्यवस्थित असं झालेलं आहे, अजिबात असं कडक कडक झालेलं नाहीये. पाहू शकता तुम्ही इथे एकदम असं ओलं ओलं सारण इथे झालेलं आहे. त्यामुळे सारण तयार करताना ते जास्त शिजवायचं नाही, जास्त कडक होईपर्यंत किंवा ते करपू द्यायचं नाही, ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि मस्त असं आपल्या इथे सारण तयार करायचं आहे. तर आपलं सारण तयार झालेलं आहे आणि पीठ देखील आपलं मोदक तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आपण आता मोदक तयार करून घेऊयात. तर मोदक तयार करण्यासाठी जेवढं पीठ पाहिजे तेवढं काढून घ्यायचं आहे हातामध्ये, जेवढे मोदक करायचे तेवढं पीठ काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. अशा प्रकारे त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. ह्या पिठाचे आपल्याला आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर मी ते साईडला थोडंसं कोरडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ हाताला लावायचं आहे आणि एक असा छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे पिठाचा आणि त्याला मस्त असा गोल करून घ्यायचा आहे हातावरती की कुठंच त्याला चीर जाणार नाही अशा प्रकारे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला मस्त असा गोलसर करून घ्यायचा आहे. तर आता दोन्ही हाताला थोडंसं तांदळाचं पीठ लावायचं आहे अशा प्रकारे आणि आपल्याला ह्याची पारी करून घ्यायची आहे. पारी तयार करताना तांदळाचं पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि मस्त अशी पातळसर आपल्याला इथे पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, पाहू शकता पारी तयार करताना आपलं पीठ कुठेच असं चिरटत नाहीये किंवा तुटत सुद्धा नाहीये. आपण पीठ व्यवस्थित उकडून घेतलं होतं आणि पिठाला व्यवस्थित अशी उकड बसली तर आपल्या पाऱ्या बिलकुलही तुटत नाहीत, मस्त अशा एकसारख्या तयार होतात, कुठंच जाड नाही आणि कुठंच पातळ नाही. अशा प्रकारे आपल्याला एकदम पातळसर पारी तयार करून घ्यायची आहे मोदक बनवण्यासाठी. तर आता आपण ह्याच्या कळ्या पाडून घेऊयात. तर कळी पाडताना तीन बोटांचाच वापर करायचा असतो कळी पाडताना. सगळ्यात आधी अशा प्रकारे आपल्याला पारी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे त्याची कळी पाडून घ्यायची आहे. पाहू शकता कळी पाडल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं प्रेस द्यायचं आहे, इथे दाबून घ्यायचं आहे. पाहू शकता अलगदपणे अशा प्रकारे. त्याच प्रकारे पुढची पण आपल्याला कळी पाडून घ्यायची आहे मोदकाला. मोदक आपला मस्त असा कळीदार असला तरच छान दिसतो. तीन किंवा चार कळ्या असल्या मोदकला तर तो फारसा चांगला दिसत नाही, त्यामुळे भरपूर अशा तुम्ही इथे अशा प्रकारे मोदकला कळ्या पाडू शकता. किती सिंपल पद्धतीने पाहू शकता आपण मोदकला कळ्या पाडू शकतो. पीठ जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर थोडंसं त्याला कोरडं पीठ लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला अर्ध्या अर्ध्या इंचावरती, जास्त लांब पण नाही आणि जास्त जवळ पण नाही, असं अर्ध्या अर्ध्या इंचावरती आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता किती मस्त सिंपल पद्धतीने आपण मोदकाला कळ्या पाडू शकतो. तुम्हाला मोदक येत नसतील आणि हे अशा प्रकारे तुम्ही पहिल्यांदा जरी मोदक केले तरीसुद्धा तुमचे एवढेच कळीदार मोदक येणार. तर इथे बघू शकता आपल्या मोदकाला कळ्या करून झालेल्या आहेत. याच्यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. ह्याच्यामध्ये मी एक चमचा सारण भरून घेत आहे. अशा प्रकारे सारण भरून घ्यायचे. अजून थोडंसं सारण भरून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे आपला मोदक मस्त असा फुगलेला दिसतो, मोकळा मोकळा दिसत नाही. सगळीकडून आपला मोदक एकसारखा दिसतो. आता ह्या कळ्या आपल्याला सगळ्या एक साईडने अशा प्रकारे आधी पाडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे, की जेणेकरून आपल्या कळ्या व्यवस्थित आपल्याला, आणि सारण थोडंसं हाताने आतमध्ये दाबायचंय आणि एक सार फक्त दोन बोटाने आपल्याला अशा प्रकारे ह्या कळ्या जवळजवळ आणून घ्यायच्या आहेत. पाहू शकता, बघू शकता किती सिंपल पद्धतीने आपण हा मोदक तयार करू शकतो. तर ह्या मोदकला इथपर्यंत आपण पाकळ्या जुळून घेतलेल्या आहेत. आता ह्याला हाताला थोडंसं पीठ लावायचंय आणि ह्या पाकळ्या अलगदपणे इथे जुळवून घ्यायच्यात आणि थोडंसं मोदकला टोक करायचंय. पाहू शकता अशा प्रकारे कळ्या जर आपल्या इकडे तिकडे झाल्या असतील तर ते एकसारख्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला मोदक एकसारखा येतो. तर पाहू शकता मस्त असा कळीदार इथे मोदक आपला तयार झालेला आहे. किती सिंपल पद्धतीने आपण हा मोदक तयार करू शकतो. पाहू शकता पाहू शकता कळ्या सुद्धा किती व्यवस्थित अशा आपल्या बंद झालेल्या आहेत आणि कुठेच आपला मोदक तुटलेला नाहीये, एकसारखा असा आलेला आहे. तर आता अशाच पद्धतीने मी दुसराही मोदक तुम्हाला बनवून दाखवत आहे. कळ्यांना खाली प्रेस नाही करायचे, वरती तोंडालाच फक्त प्रेस करत करत ह्या मोदकाचं तोंड आपल्याला प्रेस करत करत बंद करून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
तर इथे पाहू शकता दुसरा देखील मोदक आपला इथे तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे आता राहिलेले मोदक मी करून घेत आहे. पाहू शकता किती सिंपल पद्धतीने आपण हे मोदक तयार करू शकतो. मस्त असे कळीदार मोदक इथे आपले तयार होतात. पाहू शकता मी अशा प्रकारे मस्त असे कळीदार मोदक तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता हे मोदक किती छान असे तयार झालेले आहेत. सगळ्या बाजूनी किती मस्त अशा इथे कळ्या पडलेल्या आहेत या मोदकला. अगदी सिंपल पद्धतीने आपण हे मोदक तयार करू शकतो. साहित्य आणि प्रमाण व्यवस्थित घेतलं तर अगदी अशाच प्रकारे तुमचे देखील मोदक तयार होतील, कुठेच फुटणार नाही, पारी करताना सुद्धा ती तुटणार नाही आणि मोदक असा एकदम मऊसूद तयार होईल. तर आता हे तयार केलेले मोदक आपण उकडून घेऊयात. तर ते मोदक उकडवण्यासाठी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे मी एक ते दीड ग्लास, त्यामध्ये स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि गॅस पेटवून घेतलेला आहे मी. हे पाणी आता हलकसं गरम होऊ द्यायचंय आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला मोदक उकडायला ठेवायचे आहे. मी इथे एक छोटीशी चाळणी घेतलेली आहे मोदक उकडवण्यासाठी. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय, जास्त नाही लावायचंय, उगाच थोडंसं लावायचंय नॉर्मल. हे पाहू शकता अशा प्रकारे फक्त असं नॉर्मल तूप लावून घ्यायचंय त्याला, का तर मोदक आपले खाली चिटकणार नाही त्यासाठी मी इथे तूप लावून घेतलेलं आहे. आता ही चाळणी याच्यावरती हळूच ठेवून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता हे मोदक आपल्याला त्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. पण पीठ मळण्यासाठी मी इथे कोमट पाणी घेतलं होतं, त्याच पाण्यामध्ये मी हलकेसे फक्त हे मोदक बुडवून घेत आहे अशा प्रकारे. आणि वरनं सुद्धा त्याला थोडंसं अशा प्रकारे पाणी घालून घ्यायचंय, म्हणजे आपले मोदक कुठंच तुटणार नाही. दुसऱ्याही मोदकला मी तसंच केलेलं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे उकडून द्यायचे आहेत फक्त दहा मिनिटं. मोदक उकडवताना जास्त उकडवायचे नाही. मोदक उकडवताना त्याला जर उकड जास्त बसली तरी सुद्धा आपले मोदक फुटतात, मधनं चिरा पडतात त्याला. त्यानंतर त्याच्यावरती आपण केसर लावून घेऊयात. केसर पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल लावायचं, नाही लावलं तरी चालेल, पण माझ्याकडे केसर होतं त्यामुळे मी ह्याच्यावरती लावून घेत आहे. तुम्हाला नसेल लावायचं तर नाही लावलं तरी पण चालेल. आता हे आपण झाकण ठेवून दहा मिनिटं याला उकडून घेऊयात. दहा मिनिटांमध्ये व्यवस्थित असे आपले मोदक उकडतात. ते पाहू शकता दहा मिनिटं झालेली आहेत. तर आपले मोदक उकडले की नाही आपण ते पाहूयात. झाकण काढूयात आपण. तर इथे पाहू शकता किती छान असे आपले मोदक उकडलेले आहेत, अजिबात चिरले नाहीत.
बघू शकता एकसारखे ते मोदक आपले तयार झालेले आहेत. एकही मोदक आपला तुटलेला नाहीये. मस्त असे आपले इथे मोदक तयार झालेले आहेत. आता हे मोदक आपले पूर्णपणे उकडून झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊयात आणि हे उकडलेले मोदक आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे पाहू शकता किती मस्त असे आपले ते मोदक तयार झालेले आहेत. एकच नंबर. कळी देखील बघू शकता मोदकला किती छान अशी पडलेली आहे. तुम्हाला एक जवळून मोदक दाखवते मी. किती मस्त असे आपले कळीदार मऊ लुसलुशीत अगदी ओठाने तुटतील एवढे मऊ सुद्धा इथे आपले मोदक तयार झालेले आहेत. कळ्या देखील बघू शकता किती सिंपल पद्धतीने कळीदार मस्त असा टुमदार इथे आपला मोदक तयार झालेला आहे. मोदक बनवायला फारसे अवघड नसतात. साहित्य आणि प्रमाण व्यवस्थित घेतलं की आपले मोदक व्यवस्थित असे तयार होतात. तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते हे मोदक, तर बघू शकता कुठंच हे मोदक फुटलेले नाहीयेत. सगळीकडनं एकसारखे असे मोदक आलेले आहेत. लवकरच आपल्या घरी बाप्पांचं पण विराजमान होणार आहे. बाप्पा सुद्धा आपल्या घरी लवकरच येणार आहे. गोड गोड बाप्पासाठी गोड गोड नैवेद्य नक्की करा. अशा प्रकारे ukdiche Modak नक्की करून बघा. सिंपल पद्धतीने खूप छान होतात. गरमागरम मोदक आणि त्यावरती साजूक तूप म्हणजे आपले मोदक वा, ह्या मोदकला चव काही विचारूच नका. गरमागरम मोदकवरती मस्त असं साजूक तूप टाकल्याच्या नंतर हे मोदक खूप छान असे लागतात. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. पाहू शकता सारण सुद्धा ह्याच्यामधलं किती छान असं दिसत आहे. मस्त, अजिबात सारण फुटून बाहेर आलेलं नाहीये आणि असं कडक कडक देखील इथे सारण आपलं झालेलं नाहीये. मस्त असे आपले मऊ लुसलुशीत अगदी होटाने तुटतील एवढे मऊ आपले इथे हे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.